काय म्हणते?
हे दहा रुपयाचं काम आहे फक्त, त्याच्यासाठी तू नऊशे नव्याण्णव रुपये घालवलेस. हा, मग काय झालं?
मग काय झालं?
हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. नेहमीप्रमाणे रुटीन सुरू आहे. राहू सुद्धा स्कूलमधनं आलाय आणि आज राहूचा मूड आलाय की मला सायकल चालवायची आहे. ॲक्च्युली त्याच्या सायकलचा प्रॉब्लेम असा झालाय की त्याच्या दोन्ही चाकांमधली हवा गेलेली आहे आणि खरं तर ती हवा आम्ही कधीपासून म्हणतोय की सायकल घेऊन जाऊया, भरून आणूया, भरून आणूया, पण ते काही झालं नाही. नंतर राहू सुद्धा ती काही सायकल चालवत नव्हता. पण आम्ही आता मध्ये तुम्ही बघितलं असेल, राहूला जेव्हा फुटबॉल किट घ्यायला गेलो होतो तेव्हा पुष्करचं एकदम बाबा प्रेम आलं होतं आणि दहा रुपयाच्या कामासाठी त्याने हा हवा भरायचा नऊशे नव्याण्णव रुपयाचा पंप घरी घेऊन आलेला आहे. असं म्हणणं आहे की अंकिता मी स्वतः भरून देतो, ज्याने अजून तरी आम्ही काय हवा भरलेली नाहीये.
हा म्हणजे मी तेव्हा तिथे घेतला, पण नंतर मला सुद्धा जाणवलं की नऊशे नव्याण्णव रुपये कशाला म्हणजे घालवले.
कशाला वेस्ट केले,
दहा रुपयात आपण सायकलच्या दुकानात हवा भरली असती.
जाऊ शकलो असतो. हा, सो मी <laughs> तेव्हाही मी सांगत होते पुष्कर अरे नकोय आपल्याला, आपण जाऊया.
ठीक आहे, पण आता आणलाय तर भरूया हवा.
अगं अंकिता आपल्या घरी राहील, त्याच्या सायकलमधली हवा जर परत कधी गेली तर मी भरून देईन त्याला. अशा ह्याच्यात तो आम्ही घेतलाय आणि आज आता फायनली त्याचं ओपनिंग करणार आहोत आम्ही. तुला ना पाय दुखतील कारण आता त्याच्यावरती जोर द्यायला लागतो, हवा नाहीये.
उठ उठ उठ. राहू थांब, तशी चालवू नको.
बाबा आणि पंक्चर पण होते असं वाटतं.
पंक्चर नाही आहे, हवा गेली आहे. हे बघ गेली आहे, हे बघ.
आपल्या ऑराचा कसा झालाय?
मग खरंच पंक्चर झाली. हा मग तो खरंच पंक्चर झाली असती ती.
जर हवा भरली की आपोआप जोरात चाल.
हा मग एकदम स्मूथ चालेल एकदम. ते लाईट लागेल, ते दिसत नाही ना तो नॉब.
हो
उतर राहू, नको चालवू अशी.
अशी नको आहे बघ, पडशील बाळा. अच्छा दोन्ही मधली गेली रे पूर्णच.
मागे भरलीच नाही आपण, दोन महिने झाले.
हे बघ
आणि पंक्चर पण झाली, पण दिसते दिसते पण
पंक्चर नाही झाली ती.
राहूला पंक्चर शब्द फार आवडलाय.
हे नॉब काढलाय.
बघू द्या कसं लावणार.
कुठलं लावायचंय?
हे असणार हे या साईडचं आणि ह्याने लॉक करायचं.
हे करून बघ, पंप करून बघ.
कुठून येते मग हे टाकायला लागेल.
इथे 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 हे लावायला लागेल, लॉक करायला लागेल ना ते.
जामच गेली ना बाबा,
हो हे बघ, ह्याने लॉक करायचं असतं.
काय पूर्ण गेली आहे ती.
जामच गेली.
राहू बघ दुसरा गेम खेळायला घेऊन बसलाय मस्त. आई बाबा आपली हवा भरताय.
हा फिरव त्या साईडला,
नाही हे लॉक आतमध्ये गेलं पाहिजे.
पण त्याला तो रॉड अडकेल आता.
अरे बापरे, घे तुझी आवड आहे पुष्करी, कर कर <laughs> तुझी आवड, मी भरून देतो त्याला घरी जाऊन अंकिता.
छोटा आहे ना राहूचा. हा काय देतो ना, थांब ना, होईल ते.
हा कर आता ते. <laughs>
थांब थांब थांब. हा झालं झालं, दे.
करू मी? हा त्याला करू दे एकदा.
मी मी
जास्त नको, थांब, जास्त नको, बस बस बस.
व्हेरी गुड. लगेच एवढ्या भरली गेली?
मग म्हणूनच आणलंय मी ते.
हा अरे थोडीशी भरू का?
नको नको नको, हे बघ टाईट झालंय बघ थोडंसं एकदा कर.
नको? हे भारी आहे.
कॅप कुठे गेली ती?
हे बघ माझ्याकडे. हे लॉक काढायचं ना आधी.
हा लॉक काढ. अरे गेली.
नाही लाव पटकन, कॅप लाव ना. येस, ज्याच्यासाठी घेतलंय सक्स
आता पुढच्या
दहा रुपये दे मला.
देते ना मी.
असं बोलत होतास ना मग, आणि असं बोलत होता ना
अरे मग
काय
राहुला घरी जाऊन करून देणार.
मग बघितलं, मग बाबाला फार आवड आहे या सगळ्याची.
मग दिलं की नाही करून? दिलं की नाही करून मग? मग
हा राहूसाठी मी सांगते तेव्हा मला म्हणतो अंकिता आत्ता नको ग शॉपिंग, काय आत्ता.
हा तुला घेऊन द्या, घेऊन देईन एक ड्रेस, ह्याच्या बदली एक ड्रेस.
हा पण असं नसतं, इन्स्टंट नसतं हे, लगेच
नऊशे नव्याण्णव रुपये. काय पण खरंच यार दहा रुपयाचं काम होतं, नऊशे नव्याण्णव रुपये गेले.
दोन मिनिटं फक्त सायकल घेऊन गेलो असतो.
दोन दोन ते तीन ड्रेस आले असते तुझे यार.
मग म्हणून तर मी म्हणते मला असं इन्स्टंट
नऊशे नव्याण्णव मध्ये काय काय केलं असतं आपण?
मग ड्रेस काय केवढं तरी काय काय घ्यायला असतं.
घालवलेच आणि ते तू नऊशे नव्याण्णव
काय
याच्यासाठी घेतले, याच्या सायकलसाठी घेतले तरी आज.
घालवले? आणि तोच बोलतोय. सॉरी हा राहू, तू काय केलं असतं नऊशे नव्याण्णव मध्ये?
तू काय घेतलं असतं?
गेम घेतला असता वेगळे
हा
वैगरे.
गेम घेतला असता.
ते घेतला असता.
हो ना,
थांब थांब थांब, नाही झालं.
आता मी करणार.
राहुला ह्याच्यात मजा आहे.
हा
बघा चेपली जाते का,
हा बर ना, तू कर.
चेपली जाते का नाही?
चेपली नाही भरली.
चेपली जायला नाही पाहिजे, भरली जाते का बघ. असं म्हण, भरली जाते का बघ.
भरली जाते का बघ.
हा हा, झाले झाले, बस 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 बस
अगं बाई, बस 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 बस.
दोन्ही टायरचे झालेले आहे.
झालेले आहे.
बघ
आता आता मी आधी
वीस रुपये द्या, वीस रुपये. हा
थांब वीस रुपये
वीस रुपये.
आता तो खरं त्याला खरोखर असं वाटतंय.
ते तुझा बिझनेस गेम आहे ना, त्याच्यातले वीस रुपये दे मला.
तेव्हा त्या बिझनेस गेम मध्ये बघ तुझ्या आपण काल खेळत होतो. दे Cap दे त्याची.
हा thank you. कुठे आहे कॅप? माझ्याकडे नाही आहे.
आ
ती बघ, ती बघ तिकडे राहू, तुझ्या गेमच्या इथे बघ.
ए राहू नुसतं नाही करायचं.
नुसतं नको करू.
ए त्या फुटबॉल मध्ये जाईल का भरली?
त्याला हे नाही आहे ना. अं,
छोटूसच आहे,
म्हणजे फक्त सायकलला, आपल्याला पण एक सायकल घ्यायला पाहिजे छोटी.
हा छोटी पिन ला आणेल, आणायला लागेल आपल्याला छोटी पिन.
छोटी बनायला नऊशे नव्याण्णव तू घालवले.
मग भरता येईल त्यात. घालवले तेच म्हणते आई मला, मगाचपासून तेच सांगते आई, घालवले मी.
हा, मग झालं आता त्याच्या सायकलमध्ये हवा भर. आता चालून बघ राहू.
सायकल रेडी आहे तुझी आता.
हळू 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 बस.
बस बस बस, हळू हळू बस.
एवढी जोरात जाते बघितलं.
बस हळू हळू आता चालवा.
पॅसेज मध्ये चालव आता.
बस.
पॅसेज मध्ये
हा जा पॅसेज मध्ये.
खुश का पण?
हा पॅसेज
खुश? हा चालवा, जा खेळा. हात धुते, तू पण धुवा.
हो
चाकांना लावलेस जरा.
हा सगळा झाला गमतीचा भाग, पण खरंच आहे दहा रुपयांचं काम होतं पण त्याच्यासाठी नऊशे नव्याण्णव रुपये आम्ही खर्च केलेत. आणि ना माझं थोडंसं असं असतं पुष्करला, पुष्कर आत्ता कशाला, आत्ता हवंय का आपल्याला, किंवा अगदीच इमर्जन्सी आहे का तर आपण घेऊया. कधीतरी थोडेसे वाद सुद्धा होतात आमच्यात ह्याच्यावरनं, कारण थोडंसं पुष्करचं असतं जाऊ दे ना आत्ता घेऊन टाकूया आपण. एक आपण थोडंसं म्हणतो ना की आपण इमोशनली कधीतरी विचार करतो आणि पटकन डिसिजन्स घेतले जातात, तसं या बाबतीत थोडंसं पुष्करचं झालेलं. आणि मग नंतर आपल्याला असं होतं की अरे यार का जाऊ कशाला घेतलं आपण, नसतं घेतलं तर चाललं असतं. पण ठीक आहे, इमोशनली निर्णय न घेता मला वाटतं छान विचार करून जर निर्णय घेतले तर त्यात आपलाच फायदा असतो आणि त्याऐवजी आपण काहीतरी मुलांसाठी सुद्धा काही गरजेचं किंवा जे अगदीच नेसेसरी आहे अशा गोष्टी घेऊ शकतो.
अरे काय राहू, बापरे.
बाकी माझं जनरल रुटीन सुरू आहे. आत्ता मगाशीच आमचं जस्ट सामान आलंय, तेच थोडंसं लावणं चाललंय माझं. तूप आलेलं मेन आमचं, तो तेच काढतेय. एक जे आम्हाला रेग्युलर यूजसाठी हवंय ते ह्यात काढून ठेवलंय आणि बाकीचं ह्याच्यात काढून ठेवलंय,
अच्छा, काढून पण ठेवलंस बाहेर?
सगळं काढून ठेवलं नेहमीच.
काय काय मागवलं? नेहमीच तांदूळ.
हो हो,
वेगळं काय मागवलंय यावेळेस? काहीच नाही.
काही नाही काही नाही, जनरल जे आपलं नेहमीचं असतं तेच मागवलंय. लावते जरा नंतर, लंचची तयारी करायला घेतली कारण मी आता पटकन.
हां हां. हो, भरून आलाय पाऊस, पडेल आता.
खूप दिवसांनी, आता दोन तीन दिवस पाऊस नव्हता अजिबात ना, ऊन होतं कडकडीत.
नाही. आणि बरेच दिवसांनी आज व्लॉगमध्ये या घरातली टेरेस आणि हा आपला व्ह्यू. झालं का?
करतेय. सो आज लंचला सिंपल पिठलं, पोळी आणि ठेचा. सो पिठल्याची इथे तयारी करून घेतली आहे, पटकन पिठलं आधी करून घेते. लंच सगळं तयार झालंय माझं, गरम गरम पिठलं, पोळी, ठेचा आणि कच्चा कांदा. पटकन जेवून घेतो. आणि आज थोडंसं जेवण झाल्यानंतर राहूकडनं मला स्पीचची तयारी करून घ्यायची आहे. ॲक्च्युली राहूच्या स्कूलमध्ये उद्या आहे पंधरा August celebration. So dance, patriotic song or speech कोणाला करायचं असेल सो तुम्ही ते करू शकता. सो राहू स्पीच देणार आहे, त्याची तयारी करून घ्यायची आहे मला राहूकडनं. पण आधी जेवून घेतो आणि मग त्याला घेऊन बसते.
क्या बात है.
हळू हा. तरी आज कोथिंबीर नाहीये, कोथिंबीर नाहीये, कोथिंबीर नेमकी संपली आहे, नाहीतर कोथिंबीर पण मस्त कोथिंबीरीची हा <laughs> गरम गरम पोळ्या.
हा, कोथिंबीर चालेल पण मस्त बेत झालाय. ठेचा, कांदा, पिठलं आणि पोळी. क्या बात है, सही.
येस
मस्त जेवून घेतो आता आम्ही.
येस
तर मस्त लंच झालाय आमचा आणि आता राहू बसलाय अभ्यासाला. राहू आज टू टू सेवन टेबल्स करणार आहे ना?
येस.
आज सेवनचं टेबल नवीन.
राहूला दाखवली का राखी?
राहू नव्हता, राहू शाळेत गेलेला.
राहू हे बघ,
रक्षाबंधनची ना
<laughs> कोणी पाठवली आहे?
कोणी पाठवली?
मी कशी पाठवेन?
बाबा,
बाबा कशी पाठवेन?
मी
रक्षाबंधन कोण पाठवतं?
रक्षाबंधन कोण पाठवतं तुला?
कुणाल मामा म
नाही,
तुझी सिस्टर नाश
न वा
नभा नाही,
नाशिकला असते.
प्रा ते भाऊ, माझा भाऊ.
प्राप्तीने पाठ. भाऊ <laughs>
हाय कर तिला, प्राप्तीला
आपण प्राप्ती
तिला, प्राप्तीला हाय कर.
सांग राखी मिळाली, राखी मिळाली मला.
हाय, राखी मिळाली मला.
मी बांधेन म्हणावं एकोणीस तारखेला.
मी बांधेल तुला, नभाला पण.
नभा तुला बांधणार.
नभा मला बांधणार, मी प्राप्तीला बांधणार.
प्राप्ती इथे येऊ शकत नाही ना, म्हणून तिने कुरिअरने पाठवली आहे तुला.
सिस्टरच बांधतात राखी.
सिस्टर ब्रदरला बांधतात, सो म्हणून तिने पाठवली आहे तुला.
हा,
हो
ऍक्च्युली आज सकाळी राहूची कझिन सिस्टर आहे प्राप्ती, जी नाशिकला असते, ती रक्षाबंधनला इथे येऊ शकत नाही. सो कुरिअरने तिने राहूसाठी राखी पाठवली आहे. राहू नव्हता, शाळेत गेलेला, सो त्याला आत्ता दाखवली. फार प्राप्ती आमची फेवरेट आहे एकदम. <laughs> प्राप्तीने भाऊ, हा, आणि तिचा पण हा फेवरेट, तिला माझा भाऊ आहे, माझा भाऊ आहे असं सारखं त्यांचं चाललेलं असतं.
भाऊ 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 भाऊ.
सो खुश झालाय.
आणि ती Vlog पण बघते I guess ना रोज, राहू असेल तर.
हो, Vlog पण <laughs> अर्णवी पण बघते.
अर्णवी पण.
अर्णिमा, अर्णवी आहे, आरोही आहे, नभा,
भरपूर सिस्टर्स आहेत राहूला. नभा, ही आपली लिनिशाताई.
हा,
लिनिशाताई. ब्रदर्स मध्ये
ब्रदर्स कोण कोण आहेत राहूला?
गौरी दादा, गंधर्व दादा, दोनच ब्रदर,
आणि आरुष
दोनच.
आरुष दादा,
दादा. हा,
Very good.
तीन ब्रदर.
तर जेवण झालंय आमचं. राहूला एकीकडे मी रायटिंग सुद्धा दिलंय, स्पीच सुद्धा करून घ्यायचं आहे, पण त्याच्यासाठी मला त्याच्याजवळ बसायला लागणार आहे. सो मी म्हटलं जरा किचन मधला आधी आवरून घेते, तोपर्यंत तू रायटिंग करून दे, कारण त्याला लिहून दिलं की तो बसतो. सो मी आता हे सगळं पटापट आवरून घेते आणि आज हा Vlog इथेच थांबवते. भेटूया माझ्या नेक्स्ट Vlogमध्ये. See you again, bye.
Speech तयार आहे ना?
पॉइंट्स लिहून ठेवले, फक्त राहूला इझी जाईल अशी सेंटेन्सेस बनवते आणि शिकवते त्याला.
अच्छा.
काय रे राहू,
हे बघ,
काय?
Five ten fifteen.